वर्गसमीकरण या वर्ग दहावीमध्ये अ, याचा विचार करणार आहोत आणि हा भाग एक आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप याची संपूर्ण जो काही आपला टॉपिक आहे त्यावरती आधारित आपण भाग एक, भाग दोन अशा स्वरूपात आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर आपण त्याचा परिपूर्ण फायदा करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पहा, वर्गसमीकरण. वर्गसमीकरणाला आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन असं सुद्धा म्हणू शकतो. तर या ठिकाणी आपण सामान्य रूपाचं जे काही सूत्र आहे ते काय आहे? तर a x square plus b x plus c is equal to zero, बरोबर? जे काही वर्गसमीकरण असतं ते या a x square plus b x plus c equal zero किंवा is equal to zero या रूपामध्ये आल्याच्या नंतर त्यालाच आपण वर्गसमीकरण असं म्हणत असतो. जसे की थोडक्यात या ठिकाणी आपण फॉर एक्झाम्पलमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी तीन एक्स स्क्वेअर प्लस सहा एक्स प्लस सहा बरोबर शून्य हे वर्ग समीकरण आहे का नाही याचा जर आपण विचार केला तर या चलाचा घातांक जास्तीत जास्त किती आहे? दोन आहे. आणि याची ए इक्वल तीन, त्याच्यानंतर बी इक्वल सिक्स आणि सी इक्वल सिक्स, बरोबर? तर या ठिकाणी या तिन्ही चलाच्या किमती देखील ज्या काही वास्तव संख्या आहेत याची देखील नेमकं किमती किती आली आहे? अं, तीन, सहा, सहा आले आहे, जेणेकरून शून्य ही संख्या त्या ठिकाणी आलेली नाही. मात्र यामध्ये आपण हे पण लिहू शकतो की ए इक्वल not zero. फक्त यामध्ये एकमेव शून्य अं, याची किंमत ही काय शून्य नसायला पाहिजे. जी सहगुणक आहे याचा त्याची किंमत शून्य नसायला पाहिजे. का? तर आपण या ठिकाणी जर याची किंमत जर शून्य आपण टाकली तर या चलाचा अं, क्रिया काय होते नेमकं? शून्य होते. आणि जर शून्य जर झाला तर याचा घातांकाला किंमत राहणार नाही, पण ते दिलेलं वर्ग समीकरण राहणार नाही, बरोबर? हे आपल्याला समजलेलं असेल. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी हे पण करू, जसे की एक्स प्लस सहा आणि एक्स प्लस तीन, बरोबर, हे बरोबर शून्य. जे दिलेलं समीकरण आहे ते a x square plus b x plus c equal zero या रूपाशी तुलना करायची आहे आणि तुलना करून आपल्याला ते दिलेलं समीकरण वर्ग समीकरण आहे का नाही ते ठरवायचं आहे, बरोबर? आणि त्याच्यानंतर ए बी सी याच्या या वास्तव संख्यांच्या किमती पण आपल्याला काढायच्या आहेत. तर कशा काढायच्या बघू चला. तर या ठिकाणी पहा, हा जो एक्स आहे या एक्स ने या कंसात या अ, पुढच्या कंसाला गुणायचे, पुन्हा या सहाने देखील याला गुणायचं आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप करू. एक्स हा काय आहे? एक्स प्लस तीन, नंतर काय प्लस सहा, पुन्हा एक्स प्लस तीन, बरोबर? या ठिकाणी काय झालं बरं? एक्स इंटू एक्स काय झाला? एक्स स्क्वेअर प्लस या ठिकाणी एक्स ने तीन ला गुणल्याच्या नंतर क्रिया काय होणार आहे? तीन एक्स प्लस या सहा याला गुणल्याच्या नंतर काय होईल? सहा एक्स प्लस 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 होईल आणि सायत्र्यान अठरा, बरोबर, बरोबर शून्य.
त्याच्यानंतर एक्स स्क्वेअर हे जे स्वरूप पद आहे त्यांची बेरीज करून घ्या. सहा आणि तीन याची काय सहा आणि तीन किती झाले नऊ, आणि हे एक्स ते जे आहे ते कॉमन म्हणून घ्या, नऊ एक्स प्लस अठरा बरोबर शून्य. या ठिकाणी आपणास माहित आहे ए ची किंमत काय आहे, तिथे काय नेहमी सहगुणक काय असतो एक, त्याच्यानंतर बी ची किंमत काय आहे नऊ आणि त्याच्यानंतर सी काय आहे अठरा. आणि थोडक्यात विचार करा A x square plus B x plus C equal zero, म्हणजे या रूपामध्ये सुद्धा नेमकं समीकरण बसलेलं आहे आणि दिलेलं जे काही वर्ग समीकरण आहे ते वर्ग समीकरण सुद्धा दिलेलं आहे, बरोबर. असं आपल्याला वर्ग समीकरण आहे किंवा नाही हे कसं ठरवायचं तर घातांक दोन असला पाहिजे आणि या समीकरणाच्या स्वरूपात जे काही दिलेलं समीकरण आहे ते आपल्याला मांडता पण आलेलं आलं पाहिजे, बरोबर. आता वर्ग समीकरण नाही असं कोणतं आहे, बरोबर, तर त्याच्यासाठी काय, तर पहा जसे की या ठिकाणी पहा एक्स चा घातांक प्लस तीन एक्स प्लस चार बरोबर शून्य. समीकरण काही पण असू द्या, फक्त यामध्ये आपल्याला एकच विचार करायचा आहे की घातांक मात्र या ठिकाणी किती आहे तीन आहे. एकमेव आपण या ठिकाणी सांगतो की चलाचा कोटी, बरोबर, चलाचा कोटी किती आहे तीन आहे, त्यामुळे बरोबर आहे दिलेले वर्ग समीकरण काय वर्ग समीकरण बरोबर काय नाही असं आपल्याला म्हणता येईल, बरोबर आहे. जर घातांक तीन असेल तर आपल्याला एबीसी च्या किमती काढायचा प्रश्न असणार नाही, बरोबर. तर आपल्याला या पद्धतीनुसार हे करता येईल. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी कोणतेही समीकरण जर आपल्याला जर तयार करायचं जर असेल तर आपण ते कसं करणार पहा. आता या ठिकाणी मी हे पण घेईल, जसे की एक्स सॉरी या ठिकाणी काय करू आपण एम प्लस पाच आणि एम मायनस तीन बरोबर शून्य, बरोबर. आता याला या रूपामध्ये तुलना करायची, एक प्लस आहे एक मायनस आहे, बरोबर. आता पहा आपण आता जस्ट केल्यासारखंच आहे एम आणि या ठिकाणी काय करणार एम मायनस थ्री, बरोबर, पुन्हा प्लस फाईव्ह आणि या ठिकाणी M minus three is equal to zero. या ठिकाणी पहा एम इंटू एम काय झाला एम स्क्वेअर मायनस तीन एम, या एम तीन ला गुणलं प्लस काय करणार पाच एम, बरोबर, प्लस मायनस मायनस आणि पाच त्रिक काय झाले पंधरा बरोबर शून्य. या ठिकाणी पहा एम स्क्वेअर या चलाची क्रिया करून घ्या, पाच प्लस आहे तीन मायनस आहे, पाच तीन गेले दोन राहिले, मोठ्या संचिन्ह प्लस दोन एम आणि मायनस पंधरा बरोबर शून्य, बरोबर. तर या ठिकाणी आपण एबीसीच्या किमती काढू, ए ची किंमत काय असेल एक, बी ची किंमत काय असेल दोन आणि सी ची किंमत काय असेल मायनस पंधरा, बरोबर. अशा हिशोबानुसार आपण या ठिकाणी क्रिया करता येईल. त्याच्यानंतर मी तुम्हाला हे पण सांगेल की जे काही समीकरण आहे का नाही आपल्याला सांगायचं आहे. तर पहा आपली एक आठ आपल्याला सर्वांना माहित असेल की जे काही समीकरण असतं ते कशा स्वरूपात आपल्याला A x square plus b x plus c बरोबर शून्य, बरोबर. अशा स्वरूपाचं असेल असं वर्ग समीकरण असतं. थोडक्यात सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं म्हणलं तर चलाचा जास्तीत जास्त घातांक कोटी किती असला पाहिजे? दोन असला पाहिजे. तर या ठिकाणी आपल्याला चलाचा कोटी किती दिसतो? दोन दिसतो, बरोबर आहे. त्याच्यात ए ची किंमत एक आहे या ठिकाणी, बरोबर, एक, बी ची किंमत पाच आहे आणि सी ची किंमत पण या ठिकाणी मायनस दोन आहे. तर यावरून दिलेलं वर्ग समीकरण या ठिकाणी आहे, बरोबर. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा, जे दिलेलं समीकरण आहे वाय स्क्वेअर बरोबर पाच वाय मायनस दहा, थोडं विस्कटलेल्या अवस्थेत दिलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे? A x square plus b x plus c बरोबर शून्य या रूपात करायची तुलनाची. तर वाय स्क्वेअर घ्या, हे प्लस पाच वाय, त्याला काय करा? मायनस पाच वाय करा आणि मायनस दहा आहे ते प्लस दहा आणि बरोबर शून्य होऊन जाईल. चलाचा घातांक दोन आहे, बरोबर. त्याच्यानंतर सहगुणक काय? एक, बी ची किंमत काय? मायनस पाच, सी ची किंमत काय? दहा, बरोबर. तर यावरून दिलेले वर्ग समीकरण आहे, बरोबर. त्याच्यानंतर या ठिकाणी आता y चा y square plus one upon y is equal to two. तर या ठिकाणी आपण समीकरण हा जे काही समीकरण आहे त्या समीकरणाच्या काय करायचं? दोन्ही बाजूस आपल्याला दोन्ही बाजूस काय करावं लागेल? Y ने y ने काय करावं लागेल? गुणावे लागेल, बरोबर, गुणून, बरोबर. चला तर पहा या ठिकाणी काय होईल? Y into y square plus y into one by y is equal to two y, बरोबर. आता y into y square तर काय झाला? हा y चा क्यूब झाला, प्लस हा y cancel झाला, हा y cancel झाला, प्लस एक बरोबर टू वाय. आता आपण जरी याची तुलना कशी केली, हे पहा या ठिकाणी येतो y चा क्यूब आणि मायनस दोन वाय प्लस एक बरोबर शून्य जरी केलं तर या ठिकाणी चलाचा घातांक किती आहे? तीन आहे. त्यामुळे जे दिलेलं वर्ग समीकरण आहे ते वर्ग समीकरण या ठिकाणी नाही, बरोबर, राईट. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी x plus एक छेद x बरोबर मायनस दोन आहे. तर याला देखील आपल्याला जशी आपण या ठिकाणी तुलना केली त्या स्वरूपात आपण करूया. पहा या ठिकाणी काय करा, समीकरणाच्या दोन्ही बाजूस काय करायचे आपल्याला, इथं पण किती गुणायचं आहे, x ने काय करावं लागेल? गुणावे लागेल, बरोबर, गुणून. तर पहा इथे x into x plus x into one upon x is equal to minus दोन into x. X into x काय झाला? हा x square झाला, प्लस हा x हा x cancel, plus एक बरोबर मायनस दोन x, right. आता काय करायचं की याला x square plus b x plus c या स्वरूपात तुलना करायची. तर पहा x square हे मायनस आहे, त्याला काय करू आपण? प्लस दोन एक्स करा, हे प्लस जशा जसे एक बरोबर शून्य. चलाचा कोटी जास्तीत जास्त दोन आहे, ए ची किंमत एक आहे, बी ची किंमत दोन आहे, सी ची किंमत एक आहे. त्यामुळे दिलेलं वर्ग समीकरण सुद्धा या ठिकाणी असणार आहे, दिलेलं वर्ग समीकरण आहे, बरोबर.
तर हा जो भाग आहे तो या ठिकाणी आपण दिलेलं वर्गसमीकरण आहे का नाही हे आपण या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे.